अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात राज्यातील सर्वात लक्षवेधी लढत होणार आहे. भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि शरद पवार गटातले nilesh lanke हे थेट भिडणार आहेत. आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर निलेश लंकेंनी विखे कुटुंबावर तोफ डागलेली होती आणि आता विखे पाटलांनी सुद्धा जशास तसं उत्तर देत हिशोब चुकता केलाय.
निलेश लंकेंनी तुतारी फुंकत लढाईला सुरुवात केली. आमदारकीचा राजीनामा देत निलेश लंकेंनी थेट रणांगणात उडी घेतली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपनं विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडून एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी nilesh lanke यांना उमेदवारी देण्याचे संकेत दिले. निलेश लंकेंनी गेल्या दोन वर्षांपासून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटलांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्रास दिल्याचा आरोप निलेश लंकेंनी केला.
आमचे काम अडवा, कामाला स्थगित्या द्या. एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा.
nilesh lanke यांनी पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांनीही तिखट शब्दात उत्तर दिलं.
आरोप प्रत्यारोप होत राहतात. शेवटी स्वतःचा अपयश झाकण्यासाठी दुसरा आरोप करणं हे निसर्गातला निय नैसर्गिक नियम आहे. त्यामुळे मला त्यांच्या त्या आरोपाकडे मी काही फार गांभीर्याने पाहत नाही.
निलेश लंकेंनी केलेल्या निराधार आरोपांना मतदारसंघातील मतदारच मतांच्या माध्यमातून उत्तर देतील असा टोला सुजय विखे पाटलांनी लगावला.
अनेक घेरेचे प्रयत्न झाले, अनेक चक्रव्यूह झाले, अनेक रणनीत्या झाल्या, पण जनता ही आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या पाठीमागे उभी आहे, जनता ही महायुतीच्या प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे उभी आहे आणि जनता ही विखे पाटील परिवाराबरोबर पन्नास वर्ष उभी आहे, ती आजही उभी राहणार आहे. इथं एखादा परिवार वर्षानुवर्ष स्वीकारला जातो, याच्यामागे काहीतरी तर कारण असेल. आमचं काहीच योगदान नाही असं तर होऊ शकत नाही.
निवडणुकीच्या सुरुवातीलाच nilesh lanke यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यावर विखे पाटील कुटुंबानंही जशास तसं उत्तर दिलंय. परिणामी निवडणुकीच्या प्रचारात आगामी काळात दोन्ही बाजूंकडून असाच हल्ला प्रतिहल्ला होणार असं स्पष्टच झालंय. नगरहून साहेबराव कोकणेसह bureau report, news eighteen Lokmat.